परंतु एस सी एस टी आणि मराठा आणि आता खुला वर्ग सुद्धा याची सुद्धा जनगणना किंवा सर्वेक्षण होत आहे, परंतु OBC चीच फक्त जनगणना होत नाही. म्हणून हे गावखेड्यात लोकांना माहिती पडावं म्हणून जनगणना संकल्प यात्रा काढण्यात येत आहे. ही यात्रा समोर समोर जाईल.
ही यात्रा कुठ- कुठल्या जिल्ह्यातून जाणार आहे, किती किलोमीटरचा प्रवास करणार आहे आणि यात्रेचा कशा पद्धतीचा प्रवास हा असणार आहे?
ही यात्रा जवळपास एक हजार किलोमीटरची आहे. या यात्रेमध्ये सात जिल्हे कव्हर होणार आहेत आणि दोनशे गावं कव्हर होणार आहेत. या यात्रा जिल्ह्या या यात्रेमध्ये ग्रामीण भागात जास्त आम्ही लक्ष देणार आहोत आणि ग्रामीण भागातल्या जितक्या obc संघटना आहेत, व्हीजेएनटीच्या, एसबीसीच्या संघटना आहेत, यांचा सगळ्या स- स- ताळमेळ बांधून सगळ्यांच्या सहयोगाने ही यात्रेमध्ये जवळपास दोनशे किलोमीटर पदयात्रा असणार आहे आणि आठशे किलोमीटर गाडीचा प्रवास असणार आहे. तर हा मोठा एरिया सात जिल्ह्यांचा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ असं सात जिल्ह्यांना सात जिल्ह्यांचा मार्गक्रमण करत ही यात्रा येणार आहे. आणि आताच्या ज्या घडीला जी सध्या सुरू obc सुरू आहे की एका बाजूला मराठा आरक्षण, मराठा कम्युनिटीचा सर्वे होत आहे अं, आणि अं, खुल्या वर्गाचा सर्वे होत आहे किंवा जनगणना होत आहे, परंतु OBC ची आताही जनगणना सुरू केली नाही. म्हणून एक प्रकारे सरकारवर हा एक दबाव सुद्धा व्हावा आणि लोकांमध्ये सुद्धा जनजागृती व्हावी म्हणून ही यात्रा सुरू होत आहे.
कुठ कुठल्या?